हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत तुमची आमची सर्वांची लाडकी अभिनेत्री पायल मेमाणे हिच्याबद्दल काही खास गोष्टी. अभिनेत्री पायल मेमाणे ही सध्या आपल्या सर्वांची लाडकी मालिका जुळली गाठ ग यामध्ये प्रमुख व्यक्तिरेखा साकारते. कोण म्हणून काय विचारताय, ती आहे सावी. तर आज आपण सविस्तर सावीबद्दल जाणून घेणार आहोत. मध्यवर्ती भूमिका साकारत अभिनेत्री पायल मेमाणे म्हणजेच सावीने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. आज अख्खा महाराष्ट्र तिच्यावर प्रेम करतो, तिच्या पात्रावर प्रेम करतो आणि ऑब्व्हियसली तिच्या या मालिकेवर देखील प्रेम करतो. जुळली गाठ ग या मालिकेची किती क्रेज आहे हे तुम्हाला मी वेगळं सांगायची काही गरज नाही. तर अभिनेत्री पायल मेमाणे जेवढी ऑनस्क्रीन खूप गोड आणि तरुण अभिनेत्री दिसते, तेवढीच ती ऑफस्क्रीन देखील धमाल आणि गोड अशीच आहे. सावीबद्दल काही सांगायचं झालं तर ती प्रचंड मनमिळाऊ आहे. sun marathi या वाहिनीच्या सगळ्याच मालिका सध्या प्रेक्षकांना भुरळ घालतायत. सन मराठीवर काम करण्यासाठी मी खूप उत्सुक आहे असं सावीने सांगितलं होतं. जुळली गाठ ग या मालिकेसाठी प्रोडक्शनमधून तिला कॉल आला होता. ऑडिशन झाली, लुक टेस्ट झाली आणि त्याच पद्धतीनं तिचं सिलेक्शन देखील झालं होतं. या मालिकेत ती सावी हे मुख्य पात्र साकारत आहे जेव्हा तिला समजलं तेव्हा तिचा आनंद गगनात मावत नव्हता. सावी ही इन्फ्लुएन्सर देखील आहे. कोल्हापूरमधील सगळ्यात चविष्ट पदार्थांचं ती व्हिडिओ करून यूट्यूबवर अपलोड करते. बिनधास्त, मनमोकळी, अन्याय सहन न करणारी असा सावीचा स्वभाव आहे. पुढे ती असं देखील म्हणते की मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, प्रत्येक क्षेत्रात त्या पुढे पोहोचल्या पाहिजेत. लग्नानंतर मुलींचं आयुष्य बदलतं, पण स्त्रियांना बंधनात न अडकवता त्यांना मोकळीक दिली पाहिजे असे तिचे ठोसपणे विचार आहेत. खेड्यागावात अजूनही लग्नानंतर स्त्रिया फक्त घरातलीच कामं करतात, पण असं नाही झालं पाहिजे. लग्नानंतर स्त्रीचं आयुष्य संपत नाही, तर ते खऱ्या अर्थानं सुरू होतं आणि हीच मालिका याच विषयावर आधारित आहे. ती म्हणते जसं सावीला तिच्या घरी जितकी मोकळीक दिली गेली आहे तशीच मोकळीक तिला सासरी मिळेल का? सावी सासरच्या मंडळींचे विचार बदलू शकते का? आणि तिची गाठ कोणाबरोबर जुळेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना मिळणारच आहेत आणि ती मिळाली देखील आहेत. मालिकेचं कथानक खूप सुंदर आहे, त्यामुळे लगेच मालिकेसाठी तिने होकार दिला. मूळची पुण्याची आहे. तिच्यासाठी कोल्हापुरी भाषा शिकणं हा टास्क होता, पण प्रोडक्शनने यासाठी तिची खूप मदत केली. तिला या भूमिकेमुळे फूड व्लॉगिंग ती शिकली आणि यापुढे तिला सावीचा पुढचा प्रवास जाणून घ्यायचा आहे. लग्नानंतर सावीचं आयुष्य कसं बदलेल हे जाणून घेण्यासाठी देखील ती खूप उत्सुक आहे आणि ती तिचं काम खूप जास्त एन्जॉय करते.
जुळली गाठ ग ही मालिका सध्या sun marathi या वाहिनीवर सुरू आहे. सावी एकदम मनमोकळी आहे, बिनधास्त आहे. तिच्या मतांना, तिच्या इच्छांना ती मुक्तपणे व्यक्त करते आणि अन्याय सहन करत नाही. तिच्या आयुष्यात घर, सासर, परिवार, समाजातील रूढीवादी अपेक्षा हे सगळे प्रश्न निर्माण करतात. तिला तिच्या घरी मिळालेली मोकळीक ही सासरी पण मिळेल का? या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपल्याला या भागातून होतच आहे. पायल मेमाणेला तिची सावी ही भूमिका खूपच जास्त आवडते, कारण तिच्यामध्ये असं काहीतरी आहे जे तिला स्वतः करण्यामध्ये आनंद देतो. मालिकेत एक महत्त्वाची थीम म्हणजे लग्नानंतर स्त्रियांचं आयुष्य संपत नाही, तर खऱ्या अर्थानं सुरू होतं, हे सावीला प्रचंड आवडतं. तिच्या स्वप्नांची, इच्छामुक्तीची जाणीव, पण खऱ्या जगात सामाजिक दबाव, घरगुती जबाबदाऱ्या, सासरच्या मंडळींचे काही विचार असतील, हे सगळं तिला अडथळे देतात. सावी हे पात्र साकारताना तिला तर खूप मजा येते आणि तिच्या घरच्यांना देखील तिला टीव्ही स्क्रीनवर पाहून खूपच ते देखील आनंदी आहेत. तर मित्रांनो, जुळली गाठ ग ही मालिका केवळ मनोरंजन नाही, तर ती एक प्रेरणा आहे. खरं सांगायचं झालं तर अभिनेत्री पायल मेमाणे जी सावी हे व्यक्तिरेखा साकारत आहे, ती कुठेतरी स्वतःच्या पर्सनल गोष्टींसोबत त्याला रिलेट करते. त्यामुळे हे काम करताना तिला खूप आनंद मिळतो. त्यात तिला हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता की सावी, तुला होणारा नवरा किंवा होणारा जोडीदार कसा हवा आहे? त्यावर तिने स्पष्टपणे सांगितलं होतं की मी थोडी इमोशनली वीक आहे, त्यामुळे त्यानं मला इमोशनली समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे मला असा व्यक्ती हवा आहे, असा जोडीदार हवा आहे जो मला इमोशनली समजून घेईल. सावी तिचं हे पात्र साकारताना खूप एन्जॉय करताना दिसतेय. सेटवर अनेक धमाल मस्ती होत असतात, पण तिला याच वेळेला घरच्यांची देखील आठवण येते. त्यामुळे जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा ती पुण्याला येऊन घरी भेट देते आणि घरच्यांसोबत थोडासा वेळ घालवते. अशाच गोड अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन एका गोड अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या.